त्यानंतर करोना काळ संपल्यानंतर बरोबर जेमतेम दोन वर्षानंतर शिवसेनेमध्ये फूट पडली, बरोबर, दोन गट पडले. त्यानंतर तुमचा कार्यकर्ते म्हणून, शाखा प्रमुख म्हणून काय तुमची त्या- त्यावेळी भूमिका काय होती?
मग त्यावेळेला मलाही ऑफर झाली साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
ज्या वेळेला ही फूट पडली त्यावेळेला मी स्पष्ट नकार दिला की मी आदरणीय बाळासाहेबांचा मी सैनिक आहे, मी कुठेही जाणार नाही.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. वाटतं की नाही कार्यकर्त्याला संधी पुढे मिळाली पाहिजे? आणि घर आणि घराणेशाही पूर्णपणे घराणेशाहीच आपण पाहतोय.
शंभर टक्के मिळाली पाहिजे साहेब.
ठाकरे बंधू असतील, मनसेमध्ये देखील तेच सुरू आहे, घराणेशाही. यावर काय सांगाल?
या घराणेशाहीचाच मला विमोड करायचा आहे, म्हणजे ती संपून टाकायची आहे, कारण जनतेलाच घराणेशाही नको आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
त्या नगरसेविकेला आमच्या कोळीवाड्यामध्ये आणि प्रभादेवीमध्ये संपूर्ण जनता नाराज आहे की कुठेतरी बदल व्हायला हवा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग तो कोणा कोणीही संधी दिली असती तर मला चाललं असतं.
बरोबर.
मी तिथे मातोश्रीवर हे ठामपणे सांगितलं.
पण तरीही नाराजी नाराजी जरी असली तरीही जर तुम्ही यापुढे विजयी झालात त्यानंतर विचार कराल पुन्हा पक्षाचा, शिवसेना, काय वाटतं?
<laughs> एकंदरीत सांगण्याचा म्हणजे विषय असा की साहेब, मी मला बरेच जनता जनता आहे, जनतेने सांगितलं तो की तुम्ही निर्णय घ्यायचा आहे निवडून आल्यानंतर, आम्ही तर तुम्हाला निवडून देणार.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मग मला असं म्हणजे प्रश्न पडला की काय करू, कोणता झेंडा हाती घेऊ.
बरोबर.
मग मी मनात हा विषय पक्का केला की त्यावेळेला मी जनतेचा कौल घेणार.
बरोबर. जे पुढे होईल ते जनता, कार्यकर्ते सांगतील त्यानुसार.
जे जनता, कारण जनताच माझी मायबाप आहे, जनताच मला निवडून देणार आहे, मग मी जनतेचा कौल घेणार आणि त्या निर्णयानुसार मी ती पुढची वाटचाल करणार.
होय. बरोबर. आता.